कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
kokan किनारपट्टीवरती करोडोंची मासेमारी उलाढाल होणारी अनेक बंदरे आहेत. या बंदरातून कोट्यावधी रुपयांची परकीय चलन मिळत असते. परंतु पारंपरिक मासेमारी बंदरात मच्छीमार जेटीचा अभाव असल्याने इथल्या मच्छीमारांना अनेक अडचणीला सामोरे जावे लागत आहे. मच्छीमारांच्या समस्या दूर करण्यासाठी सरकारने हर्णे बंदरात चाळीस वर्षांपूर्वी जेट्टी मंजूर केली होती. अखेर या जेट्टीच्या कामाला सुरुवात झाल्याने मच्छीमार बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मासेमारीत अग्रेसर असणाऱ्या हर्णे बंदराच्या जेटीचा मार्ग अखेर मोकळा झाला असून या कामाला गती आलेली आहे. चाळीस वर्षांची जेटीची मागणी आता पूर्णत्वाकडे मार्गक्रमण करत असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. त्यामुळे जेटीचे पाहिलेले स्वप्न अखेर साक्षात उतरत असल्याची भावना मच्छीमारांमधून व्यक्त होत आहे.
जे पाहिजे आहे की अजून डीप गेला पाहिजे, म्हणजे बाहेर गेला पाहिजे जेटी. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या स्ट्रक्चर प्रमाणे आम्ही करू, पण ऍक्च्युली जो आता स्ट्रक्चर मंजूर आलेला आहे हा लहानच आहे, डीप व्हायला पाहिजे, म्हणजे बाहेर जायला पाहिजे अजून, असं आमचं मच्छीमारांची मागणी आहे. परंतु त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जेवढा मंजूर झाला आहे तेवढंच आम्ही करणार.